जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज शोरूममध्ये मी आलो होतो आणि माझं तहसील बंद असल्यामुळं ते काही काम झालं नाही बघा. आणि आज आता एक माझे जोडीदार मला भेटले, मावले साहेब. तर मग इथं आलो आहे बघा. ते असं आम्ही बसता बसता मस्तीत थोडं जरा हे झालं, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे मावले साहेब आहेत आणि त्यांच्या गाडीवर मी बसताना माझं जरा थोडं पॅन्ट बघा थोडी उसवली.
उसवली.
तर त्या साहेबांनी लगेच बरंच फिरलो, पण दुकानं दुपारची बंद असल्यामुळं तर ह्या साहेबांनी मग हे आता हे दुकानदार आहेत बघा इथं, यांनी आता ते माझं शिलाईचं काम चालू केलं बघा त्यांनी.
शिलाईचं काम चालू केलं.
पण अशी दोस्त मंडळी असल्यावर काय हरकत नाही. तर आमचा उद्या जाण्याचा प्लॅन आहे जरा बाहेर जाण्याचा. हां महाराज, उद्या जायचं म्हणजे नक्की जायचं कुठं?
उद्या आपल्याला नगर जायचं पाडावरती.
पाडावरती. हां,
पाडा बाबांना दर्शन घेऊन परत यायचं आपल्याला रिटर्न.
परत यायचं. बाप, हे अशी देवासारखी माणसं आपल्याला जर भेटल्यावर तर म्हणजे देवासारखी, देवाच्या पुढची माणसं आहेत बघा ही, एकदम प्रेमाची माणसं आहेत. आणि खरोखर अशा माणसावर प्रेम प्रत्येकाने केलं पाहिजे. तर यांचं मोबाईल शॉपाचं दुकान आहे बघा त्यांच्यासमोर. पण ते आज त्यांनी एवढं कष्ट केले, त्यांच्या गाडीवर बसताना माझ्या पॅन्टचा हुक होता, तर हे केलं, त्यांनी लगेच टेलरचं दुकान दाखवलं आणि सगळं व्यवस्थित मला करून दिलं बघा. म्हणजे खरंच अशी माणसं म्हणजे प्रेमाची माणसं आहेत ती. हे बघा इथं हजरत बार इमायर कोटासमोर दुकान आहे बघा इथं हे. हां हां, त्यांच्या पुढं दुकान आहे यांचं.
लाटे.
दुकानचं नाव काय आहे या?
दुकानचं नाव S Raj tailor.
S Raj tailor हे दुकानचं नाव आहे बघा. हे खरंच चांगले माणसं आहेत आणि उत्तम काम करतात. आणि त्यांनी त्यांचं काम बाजूला ठेवून माझं काम पहिलं घेतलं बघा त्यांनी, ते करतात माझं काम. म्हणजे अशी माणसं असेल तर काही म्हणजे चांगली गोष्ट आहे. धन्यवाद त्यांना. हे बघा, हे आमचे महाराज आहेत बघा, हे मिसाळ. यांचा इथं जवळजवळ माझ्या जन्मापासून यांचा व्यवसाय आहे बघा. इथं चहाचं काम करतात ते, दत्तभक्त आहेत आणि ते लोकांना मार्गदर्शन करतात बघा ते खरंच आहे.
मोठ्या लोकांना तसंच असतंय. मोठ्याचा आला गाडा आणि गरीबाचा झोपड मोडा, असं असतंय बाबा. मोठ्याचा गाडा आला, गरीबाचा झोपड मोड.
आणि हा त्यांचा मुलगा आहे बघा.
फाशी आली.
हा पहिला लहान होता, पण आज तो म्हणजे मोठा झाला आहे बघा. तेव्हापासून मी इथं येतो आहे आणि खरंच म्हणजे व्यवसाय ह्या महाराजांची म्हणजे एक दैवशक्ती आहे, व्यवसाय चालू आहे. आणि खरंच हे सद्गुरू आहेत. आता पहिले गुरु होते, पण ते सद्गुरू झाले, त्यांना पदवी मिळाली सद्गुरूंची बघा. आणि इथं हा रोड आहे बघा.
आणि ह्या साईडला बघा इकडं हे बाजार चौक म्हणतात ना, लिंबाचं झाड. हा, आणि हा तो चौक आहे आणि चौकाच्या शेजारीच यांचं लिंबाच्या झाडाखाली यांचा व्यवसाय आहे बघा. तर धन्यवाद महाराज. आपलं काय कसं म्हणजे हा
बेंद्रे बेंद्रे पाटील.
थांबले.
चहा गार झालाय.
चहा घेतला मी. अहो महाराज, चहा घेतला मी, पण मग तुम्ही गेले तिकडं बाहेर, त्यामुळं ते म्हणलं बोलायचं होतं.
तुमच्या संग बोलायचं, तुम्ही आले नाही तिकडं.
बरं ठीक आहे, धन्यवाद.
हो ना, तुमच्या संग.
हे बघा, संपूर्ण दोस्त मंडळीची भेट झाली. शिरूरला गेलो, काही काम नाही झालं, तहसीलदारला सुट्टी होती. तर मग नंतर म्हणलं आता चला घरी. मग आता असंच नियोजन करत आलो घरी बघा. धन्यवाद.